शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. व्हिजन न्यूज, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
भद्रकाली येथील सायंतारा येथे सायंकाळी अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होणाऱ्या नवरात्रानिमित्त नागरिकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. सकाळपासूनच भाविकांची व ग्राहकांची वर्दळ पाहायला मिळाली. नवरात्रीचे औचित्य साधक कुटुंबांसह मित्रपरिवारासह आलेल्या भाविकांनी सायंतारा येथील साबुदाणा पॅटीस, कुरकुरीत साबुदाणा वडा याचा आस्वाद घेतला. तसेच वड्यासोबत मिळणारी शेंगदाणा व हिरव्या चटणीचाही आनंद घेतला. या चटणीने नाशिककरांना भुरळ गेल्या 54 वर्षापासून भावसार कुटुंबियांनी घेतली आहे. भावसार कुटुंबातील चौथी पिढी नाशिककरांची सेवा करीत आहे. या सुविधा स्विगी व झोमॅटोवर पण उपलब्ध आहे. त्याचा स्वाद सर्वांनी घ्यावा असे आवाहन भावसार कुटुंबियांच्या वतीने करण्यात आले आहे.
Team Vision News, Nashik.